नमस्कार, पुणे खबरमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत. दिल्लीतील महाराष्ट्र सदनात भारतीय संविधान सन्मान समितीचे समन्वयक, बुलंद पोलीस टाईम्सचे पुणे निवासी संपादक आणि मानवाधिकार भ्रष्टाचार निवारण संघटनेचे राज्य जनसंपर्क प्रमुख प्रभाकर निकम यांना भारतभूषण पुरस्काराने सन्मानित व गौरवण्यात आले. तसेच ह्युमन राईट्स असोसिएशन फॉर प्रोटेक्शन संघटनेचे क्रियाशील कार्यकर्ते सचिन जोगदंड यांनी त्यांना मामुर्डी या ठिकाणी रस्त्याच्या कडेला सापडलेला महागडा मोबाईल त्यांनी देहूरोड पोलीस ठाण्यात जमा केले व देहूरोड पोलीस ठाण्याचे वरिष्ठ पोलीस निरीक्षक विक्रम बनसोडे यांच्या हस्ते मोबाईल मालकास परत करून प्रामाणिकपणा दाखवून संघटनेचे नाव लौकिक केले. त्याबद्दल ह्युमन राईट्स असोसिएशन फॉर प्रोटेक्शनच्या वतीने प्रभाकर निकम व सचिन जोगदंड यांचा आज दिनांक सोळा मार्च रोजी सायंकाळी सात वाजता देहूरोड येथील दत्त मंदिराजवळ सन्मान करण्यात आला. या कार्यक्रमाचे सूत्रसंचालन देहूरोड शहर अध्यक्ष विजय पवार यांनी केले. या कार्यक्रमाचे आयोजन पुणे जिल्हा उपाध्यक्ष रज्जाक शेख यांनी केले होते. यावेळी संघटनेचे राष्ट्रीय अध्यक्ष एम डी चौधरी, ज्येष्ठ पत्रकार अशोक कांबळे, मानव आधार सामाजिक संघटनेचे राज्य उपाध्यक्ष बाबू हिरमेटकर, के एच सूर्यवंशी, प्रकाश कांबळे रुईकर, फारुख शहा, जाकीर सय्यद, प्रकाश मासेकर, शफी सय्यद व इतर मान्यवर उपस्थित होते.
आज आपण देहूरोड शहर या ठिकाणी ह्युमन राईट्स असोसिएशन फॉर प्रोटेक्शन, त्याचप्रमाणे भारतीय संविधान सन्मान रॅली समिती यांच्या वतीने या दोन्ही संस्थेची अत्यंत जवळीक असं कार्यरत करणारे तरुण तडफदार युवा नेतृत्व आयुष्मान प्रभाकर निकम साहेब यांची दिल्ली येथील महाराष्ट्र सदनमध्ये डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या नावे भारतभूषण हा अत्यंत मानाचा असा राष्ट्रीय पातळीवरचा पुरस्कार दिलेला आहे आणि हे आपल्या सर्वांना अत्यंत गौरव गौरवास्पद बातमी आहे. म्हणून आपल्या सर्व देहूरोड पंचक्रोशीतील तमाम विविध संघटनेच्या वतीने त्यांचा आपण या ठिकाणी शुभेच्छा देण्यासाठी आपण एकत्रित आहोत. दुसरा प्रसंग, आयुष्मान सचिन जोगदंड यांनी नुकताच काही दिवसापूर्वी त्यांना मोबाईल मिळाला होता. तो सापडलेला मोबाईल त्यांनी देहूरोड पोलीस स्टेशन येथे जाऊन स्वाधीन केला. देहूरोड पोलीस स्टेशनच्या पदाधिकाऱ्यांनी संबंधित व्यक्तीला बोलवून त्यांचा तो अत्यंत महागडा असा मोबाईल त्यांना सुपूर्द केलेला आहे. अशा या परिसरामध्ये माणुसकी प्रामाणिकपणा जपणारे या सर्व दोन्ही मान्यवरांचा आपल्या सर्वांच्या वतीने त्यांचा सत्कार केलेला आहे. विशेषतः प्रभाकर निकम साहेबांनी ज्या पद्धतीने आपल्या कार्यकर्तृत्वानं दिल्लीसारख्या ठिकाणी जो पुरस्कार संपादन केलेला आहे त्यांचा सर्व नागरिकांच्या वतीने त्यांचं अत्यंत अत्यंत हार्दिक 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 अभिनंदन या ठिकाणी करत आहे.